सरकारी रिव्हॉल्व्हरचा गैरवापर, नगरच्या गीता शेजवळ, संकेत गायकवाड निलंबित. परीक्षा असल्याने वाहने अडवू नका, मनोज जरांगे पाटील आवाहन. साताऱ्याची बैलजोडी ठरली अव्वल, जयंत केसरी पटकावत जिंकला 1 BHK flat. कांद्याने रडवलं, लसनाने होतेय आग-आग, किलोमागे मोजावे लागताहेत 400 पेक्षाही जास्त रुपये, का वाढताहेत भाव? इटली आणि पोलंडमध्ये शेतकऱ्यांचा उद्रेक, युरोपियन महासंघाचं मुख्यालय घेरलं. पिंपरी : कंपनीतील कामगाराने तिजोरीसह 14 लाख 50 हजार रुपयांची रोकड पळवली. मांडूळाची 1 कोटीत डील, रायगड जिल्ह्यातील तस्करांना अटक. अजितदादांनी तीनवेळा शब्द देऊन पाठीत खंजीर खुपसला, आता विधानसभेला आमचं काम केलं तरच लोकसभेला मदत करू, अंकिता पाटलांचा थेट इशारा. पुणे स्वारगेट बस स्टँडवर उत्तेजक इंजेक्शन विक्री, तरुणीला अटक, 46 बाटल्या जप्त. आणि सगेसोयरेची अधिसूचना लागू झाल्याविना आंदोलन मागे घेणार नाही, मनोज जरांगे पाटील इशारा.